काय काय कर लागले तुला?
भांडे घासायला की तुला घास म्हणलं तर नग वाटत येतं घासायला.
कधी सांगतेस का मला घासायला भांडे? मला का घास म्हणतीस का? किती बोलायला तर लागलीस का? आज एवढी एवढीची भांडे नाही घासले तरी करायला लागलीस लगे.
हो, लय बोलायले ग माय.
लय बोल लागले करून.
चल लवकर बस.
हो बस करून बस ना, राहू दे.
घास की भांडी का लय वैले वय तुला
गा- काम म्हणलं की काम नग
उठ बाई इथलं, उठ उठ
दवाखाना.
करायला.
घासते. नुसतं ताण देते माणसाला. कधी ना कधी बसलं तर तेवढं नाही येड तुला.
हा, घास.
माणूस बसलं की भांडे घास नाही करण ती कर करती नुसतं घास करून.
घास घास.
आणि स्वतः उभार मला घासायला लावून भांडे.
कालवा करू नको. मग काय करू मग मी घासू का?
काय करू करून होते भांडे एवढे त्यालाच म्हणालच घास घास मला घास करून लगे.
घास. घासायचे करायचे एवढं कळतच नाही.
हो थोडं बसलं तर माणसाच्या मागं ताना रे. जिंदगीच मुश्किल आहे या घरामधली.
हा.
दिमाग खालायची.
घास.
आता कशाला चिठी आणतेस का घास घास म्हणून?
ते उलत ना इथं उलत ना.
घास नस राहू दे, मी नसते घास पाच.
ए, ठेव तिकडं नेऊन भांड्याला.
काय रे खाल्लं तर देव मायापाशी येऊन टाकायला लागलास का? असलं का ताना देते कधी बसलं नाही तर.
निर्मळ घास बघ भांडे.
नाही मी घासणार भांडे बिंडे घासण्याच राहू दे तिकडं. उठला तुला दहीच करायला लागली मगापासून ऐकून घ्यायला लागले तुझं.
तसे टाकून देऊ नको. घास नीट घास.
घास करून स्वतः उभा मध्ये मा.
ए ए ए काळे घास की भांडी काय वैले या?
तू घास वर तुला कसं होते सांगते.
हाय
घास.
खायचं करून आणि तू इथं खाऊ खाऊ डोकं फेकलीत ना मायापाशी भांडे खायला.
चार दोन भांडी तलात आली बरं कोण कोण बोलायला तिला.
नुसतं खायला आणि बसायला काम तर
दोन चार भांड्याला काय वैले तुला?
अगं पोरीचं काम असतंय ते पोरीने करावं लागतंय बायडा.
काय नाही करीत. पप्पा कशी काम करते तसं ती संतू दाद्या तसं काम करत जा की. उठलं की घरामध्ये घुसत होता बसत होता.
मी काय बाई बी हवे घरामध्ये बसायला?
मग काय का बाय बी नसं काय आता तसलं बोलत नका तसलं दिमाग खालायचं.
हा घास.
दिमाग खायला बरं.
घास तुझं काय का घास घास घास
भांडे घासायला लागली तरी तर बोलायला दिसतं.
घास.
घास नाच राहू दे मग गा करून.
का? घास.
हा
खस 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 घास भांडे.
पोरी सुरी भांडे घाशी देतच नाही.
बस का खस खस निर्मळ घास हसायला लागली अजून वरून.
निर्मळ घास.
ल, रडू रड मला काय करायचं.
मग रडू का? तुला भांडे घासायचे का नाही नीट? हा घास.
घास करून घासते की हाण नको घासते तसलं हे करू नको.
सांगितलं की काम ऐकायचं. हा घास. नाही आणत घास.
बत कधी ग मागून त्याला एक राखून हात पटपट
घास.
ए मी घालीन मग तुला ऐकून.
चालना गेला तिचा.
ए तू काय हाणायला लागलीस का?
हा, घास घास. घास निर्मळ भांडे घास.
बाबा बरं
काम सांगितलं की ऐकायचं करायचं कळतच नाही.
अहो, हसते मग आता किती हसतंय घास करून.
घास.
ए पुढे बघून घास तू, त्याला नको बोलू.
तुला कोण बोललंय का रे? मध्ये मध्ये मच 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 बोलत आहे चमचा हल्ली नाही पळी कसं हलत तसं हलवायला लागलंय
हा हो दुखायला लागले किती तर. हा
हा.
लगे.
हा घास घास.
ते हात हलत होता लागली पळी हलवायला.
हे काय हे लगे
हम्म.
घास ती भांडे.
मग आता किती.